ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार हे ब्रीदवाक्य घेऊन शिक्षण महर्षी बापूजी साळुंखे यांनी शिक्षण संस्थेची पायाभरणी केली. त्यातून हजारो सर्वसामान्य कुटुंबांपर्यंत शिक्षणाची गंगा आली. शिक्षण हेच जगण्याला दिशा देऊ शकतं. बापूजी साळुंखे यांनी उभारलेल्या ज्ञानवृक्षामुळं अनेक पिढ्या घडल्या आहेत, असं bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी नमूद केलं. विवेकानंद ज्युनियर कॉलेजच्या वतीनं आयोजित एज्युकेशन फेअरच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. कोल्हापुरातील श्री स्वामी विवेकानंद संस्थेच्या आर्टस्, कॉमर्स ज्युनियर कॉलेजच्या वतीनं आज एज्युकेशनल फेअर आयोजित करण्यात आलं होतं. त्याचं उद्घाटन bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते झालं. प्रारंभी विभाग प्रमुख शिल्पा भोसले यांच्या हस्ते सौभाग्यवती अरुंधती mahadik यांचा सत्कार झाला. शिक्षणासह विद्यार्थ्यांमधील कौशल्यांचा विकास व्हावा, शिक्षणाच्या नवीन वाटा मुलांपर्यंत जाव्यात, हा या उपक्रमाचा उद्देश असल्याचं शिल्पा भोसले यांनी सांगितलं. तर विवेकानंद शिक्षण संस्थेमुळे दर्जेदार शिक्षण मिळत असून अनेक पिढ्या घडल्या आहेत. पुस्तकी ज्ञानाबरोबर अंगभूत कलागुणांची जोपासना करावी, कौशल्य वाढवावं आणि त्याचवेळी मुलांनी संस्कारक्षम बनावं, असं आवाहन सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलं. देशाला सामर्थ्यवान बनवण्यासाठी तरुणाई सक्षम असणं गरजेचं आहे, असं त्यांनी नमूद केलं. यावेळी बी एस कोळी यांनीही मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा, बासरीवादन, विविध नृत्याविष्कार सादर केले. तर विद्यार्थ्यांनी भरवलेल्या प्रदर्शनाची सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी पाहणी केली. दिवसभरात on the spot advertising, chart making, logo designing, best management अशा स्पर्धा पार पडल्या. यावेळी फेअर समन्वयक एस एन ढगे, प्राचार्य एस पी थोरात, प्रशासकीय प्रमुख सचिन धनवडे, V N Kulkarni, M P Gawali, Ashok Patil उपस्थित होते.